मी Pravin Tayde, viral न्यूजमध्ये स्वागत आहे. आपण कासारवाडी या भागामध्ये आहोत आणि पंढरपूरला जे वारकरी जातात त्यांच्या हातामध्ये ते वाद्य असतं. इथं चिपळूण असं एक सुरेख असं डेकोरेट केलं आहे. ढाळ असे सुरेख सुंदररित्या अशी ढाळ असं छायाचित्र इथं रेखलं आहे. वीणा बघू शकता तुम्ही. तसेच तुतारी बी अशी एक सुंदर अशी तुतारी इथे रेखटली आहे. तुम्ही येऊन इथं बघू शकता. कासारवाडी या ठिकाणी या ब्रिजच्या लगतच त्याच्या बाजूमध्येच हे सगळं डेकोरेट केलं आहे. अतिशय असं उत्तमरित्या हे कासारवाडी जो ब्रिज आहे या ठिकाणी क्षेत्र पंढरपूरमध्ये जे वारकरी जातात त्यांचे जे जे वाहन त्यांच्याकडे आहे त्याचं रेखाचित्र या परिसरामध्ये कासारवाडी या ठिकाणी लावलं आहे. आवर्जून या ठिकाणी या बघा की इथं असं सुंदर असं पालखी सोहळा लावला आहे. रिंगण सोहळा बघू शकता तुम्ही. सुंदर कासारवाडी या भागामध्ये आहोत आपण. जे पंढरी ज्या दिशेने निघती त्या दिशेचा सगळं रेखाचित्र कुठून कशी जाती त्याचंही चित्रीकरण या ठिकाणी झालं आहे. पाऊले चालती पंढरीची वाट, पुणे, दापोडी, कासारवाडी या सर्व ज्या ज्या भागातून पालखी जाती त्या त्या भागाचे रेखाचित्र क्षेत्र देहू त्यापासून पालखीचे असे सुंदर असं चित्र जे जे पालखीमध्ये जे जे आहे सर्व रेखाचित्र इथं सुंदर सर्व नागरिकांना इथं कासरवाडीमध्ये आहे. सर्वांनी इथं या, तुम्ही बघू शकता असं रेखाचित्र असं सुंदर केलेलं आहे. धन्यवाद.